संजय राऊत यांना जेलमध्ये टाका, भर पत्रकार परिषदेत नारायण राणेंची सरकारकडे मागणी. भाजप नेते आणि खासदार नारायण राणे यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी भर पत्रकार परिषदेत नारायण राणेंनी संजय राऊत यांना जेलमध्ये टाकण्याची मागणी केली. नारायण राणे म्हणाले, संजय राऊत हे राज्याचं वातावरण बिघडवत आहेत, त्यांना जेलमध्ये टाका, असं वक्तव्य नारायण राणे यांनी केलं आहे. तर संजय राऊत यांना राज्यात उद्रेक करून दंगली घडवायच्या आहेत असा गंभीर आरोप नारायण राणे यांनी केला आहे. तर निवडणुकीसाठी राज्यात कुणालाही दंगली घडवू देणार नाही असं नारायण राणेंनी म्हणत अप्रत्यक्षपणे विरोधकांना खडसावलेलं आहे. महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराजांचा असून स्वाभिमानी आहे. मग निवडणुकीसाठी धंदा करत असाल तर ना मी तो संजय राऊत यांना करू देणार. तू कधी गेलास, कधी आलास, कोण होतं तिथं हा मला माहीत आहे. तुझं कारस्थान हे या राज्यात उद्रेक आणि दंगल घडवण्यासाठी आहे असं नारायण राणे म्हणाले आणि त्यांनी संजय राऊतांवर हल्लाबोल करत त्यांना अटक करण्याची मागणी केली आहे.
त्याची मी केस करणार, मी स्वतः करणार जर सरकारने नाही केली तर. तो काढ रे व्हिडिओ तो हातात, तो त्याचा त्यांना महाराज काय ना त्याला दाखवणार त्या संजयला, त्याला माहित नाही. हा तुम्ही पाहिला असेल, महाराज शिवाजी का ऐसा अपमान तो मुघलों ने भी नहीं किया. ही कोणाची अवलाद? बरं हा ना, महाराज पडल्यानंतर काही क्षणातच वरून प्लास्टिक टाकण्यात आलं व्हाईट रंगाचं. हे बाजूला करून फोटो काढून व्हायरल धंदे करतोय, भडकाभडकी करतोय. राज्य सरकारने त्वरित कारवाई करावी, याला आतमध्ये करावा, वा, वातावरण बिघडवतोय. याच्यापेक्षा दुसरा एव्हिडन्स असू शकत नाही. काय चेष्टा आहे का हा विषय? निवडणुका म्हणून कसे नाचाल? हे किती धाडसी आहे ना. मी हे परवा पाहिलं, आमचे पवार साहेब थोडे वाढले खासदार, पालवी फुटली लगेच आम्ही सत्तेवर येणार. अहो कसे येणार? अजित येऊ देणार का तुम्हाला? आता बघा आज मोर्चा बारामतीला कसं येऊ देणार ना? शरद पवार कामाच्या आता महाराष्ट्राला, आणि ना उद्धव ठाकरे. काँग्रेसचं का हो राहुल, दर दिवशी वेगळं काहीतरी असतं मनामध्ये. आणि महाराजांबद्दल, सावरकरांबद्दल या लोकांनी कधीही चांगले गौरव उद्गार काढले नाही, नाही काढले. महाराष्ट्र स्वाभिमानी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे. कोण धंदा करत असेल ना निवडणुकीसाठी, संजय राऊत करू देणार नाही. तू कधी गेलास, किती वाजता गेला, तिथे कोण कोण होते मला माहिती आहे. मी तिथून सात आठ मिनिटावर राहतो.
तुझं एक कारस्थान निवडणुकीसाठी उद्रेक करायचा आहे महाराष्ट्रात, दंगली घडवायच्या आहेत. राज्य सरकार सोसतं का? ताबडतोब अटक करा. हे जे फोटो दाखवतोय ना, सगळीकडे पाठवतोय ना, केलं पाहिजे असं माझं मत आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.